नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे नाशिक, जास्तीत जास्त 2500 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो कोल्हापूर 6558 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड, जास्तीत जास्त 2300 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा 23,500 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2400चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो धाराशिव लाल कांदा 6 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती वडूज लाल कांदा 40 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो हिंगणा लाल कांदा 7 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2200 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 269 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 3000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 3695 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2100 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो जामखेड लोकल कांदा 167 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती वडगावपेठ लोकल कांदा 250 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो शेवगाव नंबर 1 जातीचा कांदा 1320 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2100चा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती सोलापूर पांढरा कांदा 1432 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 3100 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर पांढरा कांदा 1000 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो अहिल्यानगर उन्हाळी कांदा 55,617 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2100 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो लासलगाव उन्हाळी कांदा 5228 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2500 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 9067 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2080चा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 8768 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2100 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो चांदवड उन्हाळी कांदा 5000 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2056चा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा 40,752 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 9000 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2600 रुपयांचा दर मिळत आहे. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.